झी मराठीवरील appi amchi collector ही प्रेक्षकांची आवडती मालिका. मालिकेतील सर्वच कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. तर मालिकेतील छोट्या सिम्बाची भूमिका प्रेक्षकांच्या अधिक पसंतीस उतरते. मालिकेतील सिम्बा म्हणजेच sairaj kendre हा सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतो. तो नेहमीच त्याचे अनेक फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असतो. तर मालिकेतील अप्पी म्हणजेच अभिनेत्री शिवानी नाईक ही सुद्धा सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह असते. तिने साईराजचा एक गोड व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यात तो विकी कौशलच्या तौबा तौबा या गाण्यावर डान्स करताना दिसतोय. साईराजचा हा tauba tauba dance तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.